नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
अस्तंबा यात्रोत्सवावर ड्रोन कॅमेऱ्याची करडी नजर. कायदा सुव्यवस्थेसाठी डीजे डॉल्बीला बंदी, दारूबंदीचा निर्णय. सातपुडा पर्वतरांगेतील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अस्तंबा ऋषी यात्रोत्सवाला दिनांक 18 ऑक्टोबरपासून प्रारंभ होणार असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर यंदा पोलीस प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे. यंदा संपूर्ण यात्रेवर ड्रोन कॅमेराद्वारा लक्ष ठेवले जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. यात्रेच्या नियोजनासाठी अस्तंबा येथे ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासनाची संयुक्त बैठक नुकतीच पार पडली. धडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप यांचे प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यावर भर देण्यात आला. बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये यात्रेत शांतता राखण्यासाठी डीजे, डॉल्बी आणि बँड वाजवण्यास संपूर्ण बंदी घालण्यात आली. तसेच यात्रेच्या काळात दारूबंदी लागू राहणार असून गावात दारूची विक्री होणार नाही. बाहेरील भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच यात्रोत्सवात समितीमार्फत गावातील स्वयंसेवक नेमले जाणार असून त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. या बैठकीला सरपंच वनसिंग वळवी, पोलीस पाटील आंबीलाल वसावे, माजी सरपंच पोपटा वसावे, ट्रस्ट अध्यक्ष धीरसिंग वळवी तसेच पोलीस व महसूल विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप यांनी सांगितले की गाव पातळीवर यात्रा उत्सव समितीची यादी तयार करून मी ती पोलीस प्रशासनाकडे सादर करावी. परिसरात काही अनुसूचित प्रकार घडू नयेत म्हणून ड्रोन कॅमेरा वापरला जाईल. तसेच कोणतेही अवैध धंदे सुरू राहणार नाही. शांतता राखत कायदा सुव्यवस्था बिघडू नये असे आवाहन केले. LOK SETU MARATHI NEWS, Pravin Chavan, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.